तिसऱ्या टप्प्यातील एकूण 11 लोकसभेच्या जागेसाठी महाराष्ट्रामध्ये 7 मे रोजी मतदान होत आहे. आता या 11 लोकसभा मतदारसंघामध्ये कोणत्या पक्षाचे कोणते उमेदवार निवडून येतील तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे रायगड लोकसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघातून अनंत गीते हे निवडून येतील अशी दाट शक्यता आहे. पुढचा लोकसभेचा मतदारसंघ आहे तो म्हणजे सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ. या लोकसभा मतदारसंघामध्ये नारायण राणे व विनायक राऊत यांच्यामध्ये काटेकी टक्कर होताना दिसत आहे, पण या लढतीमध्ये विनायक राऊत हे बाजी मारतील अशी शक्यता आहे. 11 मतदारसंघापैकी पुढचा लोकसभेचा मतदारसंघ आहे तो म्हणजे सोलापूर लोकसभा मतदारसंघ. याही लोकसभा मतदारसंघामध्ये प्रणिती शिंदे व राम सातपुते यांच्यामध्ये चांगलीच काटेकी टक्कर होताना दिसत आहे. प्रणिती शिंदे व राम सातपुते यांच्यापैकी कोण निवडून येईल हे आत्ताच सांगणे कठीण आहे. 11 लोकसभा मतदारसंघापैकी पुढचा लोकसभेचा मतदारसंघ आहे तो म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघ आणि या लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी होतील अशी शक्यता आहे. 11 लोकसभा मतदारसंघापैकी पुढचा लोकसभेचा मतदारसंघ आहे तो म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघ आणि या लोकसभा मतदारसंघातून ओमराजे निंबाळकर निवडून येण्याची दाट शक्यता आहे. पुढचा लोकसभेचा मतदारसंघ आहे तो म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघातून शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे या विजयी होतील अशी शक्यता आहे. लोकसभेचा पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे सातारा लोकसभा मतदारसंघ आणि या लोकसभा मतदारसंघातून छत्रपती उदयनराजे भोसले हे निवडून येण्याची दाट शक्यता आहे. 11 लोकसभा मतदारसंघापैकी पुढचा लोकसभेचा मतदारसंघ आहे तो म्हणजे Kolhapur लोकसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघातून श्रीमंत छत्रपती शाहू महाराज हे निवडून येतील अशी शक्यता आहे. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळेस तिरंगी लढत होताना दिसत आहे. त्यामुळे या तिरंगी लढतीमध्ये विशाल पाटील बाजी मारतात की संजय काका पाटील बाजी मारतात हे निश्चितपणाने सांगता येत नाही. सांगलीप्रमाणेच हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये देखील तिरंगी लढत होताना दिसत आहे आणि या तिरंगी लढतीमुळेच यावेळेस राजू शेट्टी यांना खासदारकीची लॉटरी लागेल अशी शक्यता आहे. तर 11 लोकसभा मतदारसंघापैकी शेवटचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे लातूर लोकसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघातून शिवाजी काळगे हे विजयी होतील अशी शक्यता आहे.